मी शिवालिका हाके, सम्राट चंद्रगुप्त मौर्य इंटरनॅशनल स्कूल ची संचालिका आहे. प्रिन्सिपल सर आहेत माझ्यासोबत आणि डायरेक्टर कुलदीप हाके सर आहेत. ॲक्च्युली ही जी राबवण्याचा आमचा एक उद्देश आहे की माळेगावची जी यात्रा आहे, जत्रा, ती खूप मोठ्या प्रमाणात होते. महाराष्ट्रातून अनेक लोक येतात आणि जी मज्जा आपण जत्रेत करतो, आता मुलांना सुद्धा शिकायला पाहिजे की जत्रानंतर जे आपल्या गावाची किंवा जागेची काही अवस्था होते, म्हणजे कचरा करणे किंवा हे अस्वच्छता निर्माण होणे, ते एक स्वच्छता आम्ही मुलांना सगळ्यांना, शाळेतल्या मुलांना एक ही ॲक्टिव्हिटी आपण राबवण्याचा एक प्रयत्न करतोय की इथे येऊन सगळी स्वच्छता करणे, म्हणजे जो काही परिसर आहे जिथे घाण आहे तिथे आम्ही स्वच्छता करण्यासाठी मुलांना सगळ्या घेऊन आलो आहेत. आणि इथला आमच्यासोबत आमचा स्टाफ आहे. जे नवीन नवीन उपक्रम शाळा राबवत असते, परंतु हा जो उपक्रम मी पहिल्यांदा राबवतोय, कारण की अशी जाणीव झाली की आपल्याला स्वच्छतेचं महत्त्व हे मुलांना सुद्धा पटवून देण्याची गरज आहे म्हणून.
जे कुजणारा कचरा होता मी ते वेगळा केला, न कुजणारा कचरा होता तर मी ते वेगळा केला आणि जे त्याचं काम होतं ते आता नगर परिषद करणार आहे, ग्रामपंचायत.
तुम्ही जी या ठिकाणी स्वच्छता करायला आलात यात्रेच्या दरम्यान झालेला कचरा, काय वाटतंय?
आम्ही स्वच्छता केली. आता आम्ही खूप स्वच्छता केली म्हणून आम्हाला खूप भारी वाटतं. आणि आम्ही स्वच्छता अशी आम्ही असं शाळेमध्ये पण करतो. आमच्या दर शनिवारी आमच्या शाळेमध्ये ॲक्टिव्हिटी घेतल्या जातात. मग आज आम्ही विचार केला, एवढ्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठी यात्रा माळेगाव येथे भरते आणि दुरून दुरून लोक इथे येतात आणि ते कचरा करतात. मग ते कचरा आपण वेचला पाहिजे, आपण जमा केला पाहिजे म्हणून आम्ही आज ही ॲक्टिव्हिटी आम्ही स्वच्छता अभियान काढलं. म्हणून आम्ही आज माळेगावला आलो, स्वच्छता केली आहे म्हणून ते आम्ही स्वच्छता केली म्हणून आम्हाला आज खूप छान वाटते.
कुलदीप गणेश हाके, सम्राट चंद्रगुप्त मौर्य इंटरनॅशनल स्कूल रूद्धा, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर यांच्या वतीने आम्ही माळेगाव यात्रा इथे स्वच्छता अभियान राबवत आहोत. दक्षिण भारतातली सगळ्यात मोठी यात्रा माळेगावची यात्रा असते. असंख्य लोक इथे येतात भारतभरातून. स्पेशली घोड्यांच्यासाठी प्रसिद्ध असणारी ही यात्रा आहे. पुष्करनंतर ही इथेच भरते भारतामध्ये. पण ती यात्रेमध्ये अनेक प्रकारचे लोक येतात, वेगवेगळ्या प्रकारचे. ते इथे येऊन 8 दिवस 10 दिवस राहतात. पण ते गेल्यानंतर त्यांच्या वतीने जो केला गेलेला कचरा असतो तो ऑब्वियसली प्रशासन पण इथे आम्हाला मदत करत आहे, ग्रामपंचायतीच्या वतीने सुद्धा केला जातो. पण जसं आपण म्हणतो की थेंबे थेंबे तळे साचे आणि एकमेकांना मदतीचा हात देण्याने जी गोष्ट होते ती गोष्ट चांगलीच होत असते. त्यामुळे आम्ही आमच्या शाळेच्या वतीने स्वयंस्फूर्तपणे मुलांना एक स्वच्छतेची आवडसुद्धा राबावी आणि एक सामाजिक बांधिलकी जोपासण्याचा प्रयत्न आम्ही आमच्या वतीने करत आहोत. म्हणून सम्राट चंद्रगुप्त मौर्य इंटरनॅशनल स्कूल यांच्या वतीने माळेगाव स्वच्छता अभियान यात्रा हे राबवण्याचा आम्ही मानस घेतला.